जिल्हा प्रशासनाचे नाविन्यपूर्ण उपक्रम. महाराष्ट्र शासनाच्या एकशे पन्नास दिवसांची ई गव्हर्नन्स सुधारणा मोहीम अंतर्गत यवतमाळ जिल्हा प्रशासनाने काही नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले आहेत. मिशन कॉम्पिटेटिव्ह एक्सेलन्स जिल्हा परिषद मार्फत टार्गेट पीक या ऑनलाईन ॲपद्वारे इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षेचे मोफत मार्गदर्शन केले जाते. याचा लाभ जिल्ह्यातील चोवीस हजार सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी घेतला आहे. याचा उपयोग बारावी व नंतरच्या नीट व इतर स्पर्धा परीक्षेत यश मिळविण्यासाठी होणार आहे. रोड मेंटेनन्स डिजिटल प्लॅटफॉर्म जिल्ह्यातील सर्व रस्ते यांचे चॅनेज, मॅपिंग, जिओ टॅगिंग तसेच चित्रीकरण, सदर रस्त्यांच्या कामांना गुणवत्तेप्रमाणे पुअर, ॲव्हरेज, गुड अशा श्रेणीमध्ये विलगीकरण तसेच पी सी आय सोबत तुलनात्मक अभ्यास, रस्त्यांच्या सद्यस्थितीला रिअल टाइम मोबाईल ॲप किंवा कंट्रोल रूममध्ये पाहणे शक्य. ई मित्र व्हॉट्सॲप चॅटबॉट या अंतर्गत केवळ दोन क्लिकमध्ये शासनाच्या पस्तीस योजनांची माहिती सहज मिळते. उभारी आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांचा सर्व्हे व मदत अप्लिकेशन अंतर्गत यवतमाळ जिल्ह्यात मागील पाच वर्षात झालेल्या एकूण सातशे सत्तर आत्महत्याग्रस्त कुटुंबांचा सर्व्हे करून कुटुंबाला शासनाच्या सर्व योजनांचा लाभ दिला जातो. समग्र डॅशबोर्ड यवतमाळ जिल्हा स्तरावरील स्थानिक विषयांच्या मॉनिटरिंगसाठी जिल्हा डॅशबोर्ड विकसित करून यामध्ये एकूण नऊ विषयांचा रिअल टाइम आढावा घेऊन शासनाच्या योजना कमी वेळेत लोकांपर्यंत पोहोचतात. कर संकलन प्रणाली पारदर्शक, कार्यक्षम आणि नागरिकाभिमुख डिजिटल प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला आहे. सर्व मालमत्तांची व करदात्यांची नोंद, कर श्रेणीनुसार दरांची आकारणी यापासून नमुना नऊ व नमुना दहा ह्यासह कर भरल्याची पोच पावती करदात्यांना ऑनलाईन उपलब्ध होणार आहे. या कर संकलन प्रणालीचे आज लोकार्पण करीत आहोत. वाळू घाटांचे मॅपिंग यामध्ये नद्यांचे सर्वेक्षण एम आर सॅक कडून पूर्ण करून घेणारा यवतमाळ जिल्हा राज्यात प्रथम ठरला आहे. रेती घाट लिलाव प्रक्रियेत पारंपरिक एकशे चार घाटांऐवजी या तंत्रज्ञानाने सहाशे नऊ रेती घाटांचे चिन्हांकन केले. याचा फायदा अधिक रेतीघाट उपलब्ध होऊन महसूल वाढीत व घरकुल लाभार्थ्यांनाही होणार आहे. शासन आपल्या मोबाईलवर या यूट्यूब चॅनल मार्फत अधिकारी ते नागरिक संवाद साधला जातो. या चॅनलला छप्पन हजार नागरिकांनी भेट दिली आहे. आता यामध्ये आरोग्य विभागाची सुद्धा भर पडली आहे. C F R war room अद्ययावत तंत्रज्ञानाचा उपयोग करून सामूहिक वनहक्क व्यवस्थापन आराखडा तयार करणे व त्याचे विश्लेषण करणे, सी एफ आर व्यवस्थापन समितीची माहिती पाहणे तसेच सी एफ आर अंतर्गत मंजूर कामांची जी I S नकाशाद्वारे वेळोवेळी पडताळणी करण्यासाठी C F R war room स्थापन करण्यात आली आहे.
वनदृष्टी, वैयक्तिक व सामूहिक वनहक्क प्रमाणपत्रांचे ऑनलाईन वितरण, वनहक्क कायदे, शासन निर्णय ह्याबद्दल केंद्रीकृत माहिती उपलब्ध करून देणे, सी एफ आर व्यवस्थापन समितीचे तपशील पाहणे, सी एफ आर अंतर्गत मंजूर कामांची जी I S मॅपद्वारे पडताळणी करणे ह्यासारख्या विविध बाबी या पोर्टलच्या माध्यमातून साकारणे शक्य होईल. आदी संवाद, नागरिकांच्या तक्रारींना सर्वोच्च प्राधान्य देऊन तक्रार निवारण प्रक्रिया अधिक सुलभ, वेगवान व पारदर्शक करण्यासाठी डिजिटल तक्रार निवारण प्रणाली विकसित करण्यात आली असून या प्रणालीद्वारे तक्रारींचे वर्गीकरण व प्राधान्यक्रम ठरविण्यात तंत्रज्ञानाची मदत घेतली जाणार आहे. समीक्षा पोर्टल, अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या क्षेत्रभेटींमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी व क्षेत्रभेटींचा अहवाल सुलभ व जलद गतीने मुख्यालयात पोहोचवण्यासाठी फील्ड इन्स्पेक्शन प्रणालीची निर्मिती करण्यात आली असून जी I S मॅपद्वारे क्षेत्रभेटीवर असलेल्या अधिकाऱ्यांची रिअल टाइम स्थिती उपलब्ध होईल.